नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 जुलै 2025, वार गुरुवार. मित्रांनो, आज देखील संपूर्ण दिवस आणि रात्री दरम्यान राज्यातल्या बहुतांश भागात मोठा भयंकर स्वरूपाचा ढगफुटी सदृश्य पाऊस असणार आहे. तर हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, मात्र ज्या भागात काल पाऊस झालेला नाही त्या भागात देखील आज संपूर्ण दिवस आणि रात्री दरम्यान पाऊस असणार आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला विदर्भाचा अंदाज पाहायचा झाला तर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, ब्रह्मपुरी, भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला भयंकर स्वरूपाचा ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. तर या भागात हवामान खात्याने पावसाचे ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहे. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट व तसेच इतरही आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस आज संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा जोर जास्त असणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर व तसेच इतरही आसपासच्या परिसरात आज पावसाचा जोर जास्त असणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळेल. मात्र संभाजीनगर, जालना या परिसरात सर्वाधिक पाऊस असणार आहे. तसेच कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता कोकणामध्ये आज पावसाचा मोठा अलर्ट दिला आहे. आज संपूर्ण कोकणात आपल्याला भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच इतरही आसपासच्या परिसरात मोठा विजांच्या कडकड्यासह मुसळधार पाऊस आज संपूर्ण दिवस असणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या भागात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र कोल्हापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर, जत या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश झाला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण आसपासच्या परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, मात्र दुपारनंतर यातील काही भागात तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र चाळीसगाव, धुळे या परिसरात पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.